काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे शिष्य परमपूज्य श्री बापूसाहेब मराठे लिखित श्रीमहाराजांनी बाबांना असे घडविले या आठवणी स्वरूपातील पुस्तकाचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. परमपूज्य श्री बापूसाहेब मराठे सांगतात, केशवरावांना इंडियन ॲडमिनिस्ट्रेशन सर्व्हिसेस यांचं परीक्षक म्हणून बोलावणं आलं. मी वैराग्यावर बोलतोय बरं का. I A एसच्या परीक्षेत मानसशास्त्राचे काही पेपर्स असतात, तर त्याचे तुम्ही परीक्षक व्हा असं त्यांना बोलावणं आलं. यांनी ते सपशेल नाकारलं. कारण काय असतं, त्यांनी हे का नाकारलं? तर महाराजांना केशवरावांनी विचारलं, हे असं असं बोलावणं आलंय, काय करू? महाराज एवढंच म्हणाले, त्या भानगडीत आपण पडू नये. यांनी चटकन कळवून टाकलं की मला हे घ्यायचं नाही. पुढे ते नाकारण्याचं कारण असं कळलं, का त्या भानगडीत नको? तर तुमच्या साधनेत त्यामुळे विक्षेप येणार आहे असे महाराज म्हणाले. काय विक्षेप? तर त्या I A एसच्या परीक्षेचे जे परीक्षक असतात त्यांना या मंत्र्याचे जे बगलबच्चे असतात ना, ते सारखे फोन करतात, त्यांचे सारखे फोन येतात. असे फोन येतात की अमका अमका तो आहे ना, त्याला त्या पेपरला तुम्ही इतके मार्क चढवा. हो म्हणावं तरी पंचाईत, नाही म्हणावं तरी पंचाईत. हा कुठे लचांड तुम्ही पाठीमागे लावून घेता? आपलं काम नव्हे म्हणून नाही म्हणून सांगा असे म्हणाले. केशवरावजींनी चक्क नाही म्हणून कळवून टाकलं. त्याचा मेहनताना फार मोठा होता. परीक्षकाची फी मोठी मिळत होती. केशवरावांनी चक्क नाही म्हणून सांगितलं. गुरूंनी नाही सांगितलं ना, मग नाहीच. हे वैराग्य. दुसरं म्हणजे अमेरिकेतील दोन युनिव्हर्सिटीजचा व्हिजिटिंग प्रोफेसर म्हणून बोलावणं आलं. केशवरावजींना यांचे जे स्टुडंट होते ना, ते इतके काही मोठे झाले की ते अमेरिकेत सेटल झाले. ते सेटल झाल्यावर त्यांनी आपल्या केशवरावजींच्या प्रेमामुळे तिथे युनिव्हर्सिटीजना सांगून तुम्हाला इंडियन फिलॉसॉफी ऐकायची असली तर आम्ही तुम्हाला एक अप्रतिम असा माणूस आणून देतो इंडियामधून असं सांगितलं.
त्यामुळे दोन युनिव्हर्सिटीजकडून त्यांना बोलावणं आलं. बोलावण्यात काय? यायचा जायचा पॅसेज आम्ही देणार, तिथला राहण्याचा सबंध खर्च युनिव्हर्सिटी देणार आणि पर लेक्चर शंभर डॉलर. बारा लेक्चर्स होती. तुम्ही कसेही करून या. त्यावेळी महाराज गेलेले होते. पण अंतर्मुख झालं की महाराज काय म्हणतात ते केशवरावांना कळायचं हं. तयार काम. जरा सूक्ष्म मन केलं की महाराजांची काय इच्छा आहे ते कळायला लागली. त्या इच्छेत या भानगडीत आपण पडू नये असं पुन्हा आलं. यांनी पटकन कळवून टाकलं, गोड शब्दात कळवलं की माझं फार वय झालेलं आहे, मला इतकी दगदग सहन होणार नाही, त्यामुळे मी या भानगडीत पडणार नाही म्हणून कळवून टाकलं. याला म्हणतात वैराग्य, याला म्हणतात गुरु आज्ञापालन. हे असं झालं. आता थोडं विनोदाचं सांगतो. थोडासा विनोद सांगायलाच पाहिजे. केशवरावजी विनोद फार बहारीचा करत असत. केशवरावांचं प्रवचन बोधप्रद असे, पण विनोदही असा बहारीचा व मिठ्ठास असे की ज्याचं नाव ते. तसेच तो मार्मिक आणि बोधप्रदही असे. दर रविवारी त्यांचं प्रवचन होत असे, तर प्रवचन झाल्यावर काही प्रश्नोत्तरं होत असत. एका रविवारी त्यांच्या प्रवचनानंतर झालेल्या प्रश्नोत्तरामध्ये एका बाईंनी काय प्रश्न विचारला? केशवरावजी, मला असं वाटतं की गीता खरोखर कर्णास सांगावयास हवी होती. मी महाभारताचा अभ्यास केला आहे आणि माझ्या मते भगवंतानी गीता खरी जर कर्णाला सांगितली असती तर महाभारत टळलं असतं. तुम्हाला याच्यावर काय म्हणायचंय? आता हा काय प्रश्न आहे? केशवरावजींनी ताडकन उत्तर दिलं. म्हणाले, रागावू नका, मी सांगू का मला काय वाटतं ते? खरी गीता भगवंताला तुम्हालाच सांगायची होती, पण तुम्ही कुठे दिसला नाहीत म्हणून अर्जुनाला सांगितली. मला म्हणाले, सांगून मोकळा झालो, आता काय सांगू या बाईला? असो. साधक हो, परमपूज्य श्री केशवरावांचं प्रवचन जसे बोधप्रद असे तसाच विनोदही मार्मिक आणि बोधप्रद असे. त्यांनी केलेल्या विनोदाचे आणखी काही प्रसंग आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते nine four two two eight four three two five three अथवा सुनील दादांच्या nine eight nine two six zero eight four zero one या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.